चंदीगड येथून आसाम येथे जाणारी दिब्रुगड एक्सप्रेस रुळावरून घसरल्याने झालेल्या अपघातात चार प्रवाशांचा मृत्यू झाला, तर पंचवीसहून अधिक प्रवासी गंभीररित्या घायाळ झाले. या गाडीचे सहा डबे रुळावरून घसरल्याची माहिती रेल्वे विभागाकडून देण्यात आली. या अपघातानंतर दोन रेल्वे गाड्या रहित करण्यात आल्या, तर अकरा गाड्यांना दुसऱ्या मार्गावर वळवण्यात आले आहे. सध्या येथे सहायता कार्य चालू असून मृतांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. झिलाही रेल्वे स्थानकाजवळ गोसाई दिहवा येथे हा अपघात झाला. Bureau report, Mahanews nineteen.